म्हैस सारखी रिपीट व्हायल्यामुळे आज क्रिएटिन करायचं आहे, तर लेक्झिन पावडर आयु टाकायचे आहे. डिस्टिल वॉटर आहे, 50 ml distil water घेतलं आहे आपण. हे पावडरमध्ये हे डिस्टिल वॉटर आपण डायल्यूट करतो आहे, मिक्स करून घेतो आहे. हळू सोडलं, त्यानंतर हे झाकण लावून पावडर चांगलं मिक्स करायचं आहे. चांगलं हलवून घेतलं की ते चांगलं मिक्स होतं असं. त्यानंतर हे 50 ml भरायचं आहे. करपाच जवळ जवळ नाही. डायल्यूट केलेलं आहे ते सिरेंजमध्ये आपल्याला 50 ml घ्यायचं आहे. हे बरोबर 50 ml झालेलं आहे ठिकाणी. त्यामुळे ह्या शीतचे लॉक कट करतो. कट केल्यानंतर गन हे दट्ट्या मागं ओढून तर शीतमध्ये गन ठेवलेले आहे. या म्हशीचा कोटा धुवून घ्यायचा आहे. क्रिएटिन करतोय आपण. आतील सर्व शेण पूर्ण काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पकडता येईल. गन पास झाली, त्यानंतर हा गन काढून घेणे, फक्त सांडू द्यायचं नाही. थोडीशी हवा राहते, थोडंसं जर
भाजून दाखवलं.
नळीतलं औषध ढकल.